नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण मालवणी एक किलोचं चिकन बनवणार आहोत. तुम्ही जर घरगूती आर्डर घेत असाल किंवा तुमची मेस असेल किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार असतील किंवा तुमच्याकडे पार्टी असेल, अशा पद्धतीने तुम्ही चिकन बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण मालवणी चिकन मसाला बनवणार आहोत. मनीषाताई आहेत, त्यांनी रिक्वेस्ट केली होती की मला एक किलोच्या प्रमाणात चिकन कसं बनवायचं ते दाखवा. त्यांच्यासाठी मी आज हा व्हिडिओ करत आहे. इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. थोडंसं जरासं माझं जास्त आहे, कारण आपण कोंबडी घेतली ना तर मग ते थोडंसं शंभर ग्रॅम पन्नास ग्रॅम जास्त भरतंच. असं हे एक किलो चिकन आहे. त्याला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर घरगुती आर्डर घेत असाल तर हा व्हिडिओ आहे तो तुमच्या खूपच कामाचा आहे, तेव्हा नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण मी याच्यामध्ये खूप साऱ्या टीप आणि ट्रिक्स दाखवणार आहे. आता तुमचं चिकन असू दे किंवा तुमचं मटण असू दे, मसाला आहे ना तो ताजा करायचा. ताजा मसाला केला ना की त्याला चांगली टेस्ट पण येते. आपण ह्याला मीठ लावलेलं नाही, फक्त हळद लावलेली आहे. हे असे जर तुम्ही अख्खेच ठेवत असाल ना, त्याच्या इथल्या ह्या ज्या शिरा दिसत आहेत ना त्या आपल्याला कापायच्या आहेत अशा, म्हणजे आतमध्ये मसाला पण चांगला जातो, चांगलं ते शिजल्या पण जातं, असं मग वातूडसारखं होत नाही. चिकन बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण आहे ना ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तेल तापलं की चार पाकळ्या लसूणच्या घालायच्या आणि तेल आहे ना ते असं कढईला चांगलं व्यवस्थित असं आपल्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं चिकन आहे ना ते कढईला चिपकणार नाही. लसूण आपल्याला करपवायची नाही, थोडीशी ब्राऊन झाली ना की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला चिकन घालायचं आणि त्याला आपल्याला परतून घ्यायचं. त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक वाफ काढून घ्यायची. आपल्या झाकणातल्या पाण्याला चांगली वाफ तयार झाली ना, पाणी गरम झालं की आपल्याला हे पाणी आहे ना ते आपल्याला चिकनमध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण मीठ घातलेले नाही आहे, हे चिकन आहे ना ते आपण एक पन्नास टक्के शिजवून घेणार आहोत. आपलं चिकन शिजते तोपर्यंत त्याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. मसाल्यासाठी इथे मी चार कांदे घेतलेले आहेत. वजनी प्रमाण बोललात तर तीनशे सदुसष्ट ग्राम आहेत, म्हणजे साडेतीनशे ग्रामला थोडे जरासे जास्त आहेत. तीस ग्राम लसूण. इथे मी सुकं खोबरं घेतलेले पासष्ट ग्राम आहे. आपण याच्यामध्ये ओल्या खोबऱ्याचा पण वापर करणार आहोत, कारण मालवणी चिकनला ना ओलं खोबरं आणि सुकं खोबरं दोन्ही वापरतात. काही जण याच्यामध्ये फक्त ओलं खोबरं वापरतात, पण आज आपण ओलं आणि सुकं दोन्ही वापरणार आहोत. पूर्ण अख्खा नारळ नाही वापरणार आहोत, तर अर्धा नारळ आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम आपण खोबरं भाजणार आहोत. तवा आपला कमी तापलेला असतो ना तेव्हा खोबरं भाजायचं, म्हणजे खोबरं करपत नाही.
सतत मिक्स करत लो फ्लेमवर हे खोबरं आहे ना ते मी चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत खरपूस भाजून घेतलेले आहे. थोडासा गॅस वाटलं तर आपल्याला मोठा करायचा, परत बारीक करायचा आणि सतत मिक्स करत याला भाजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही प्रत्येक खोबऱ्याचं कण आहे ना तो चांगला व्यवस्थित असा भाजला गेला. वळून दाखवते तुम्हाला, बघू शकता तुम्ही खोबरं कसं खरपूस भाजलेलं आहे ते. जसं तुम्ही खोबरं कांदा भाजाल ना त्याप्रमाणे तुमच्या चिकनची टेस्ट चांगली होणार आहे. म्हणून सर्व चिकनची टेस्ट आहे ना ती तुमच्या मसाल्यावर आहे, म्हणून मसाला चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आता आपण कांदा भाजणार आहोत. खोबरं आहे ना ते मी बिना तेलाचंच भाजून घेतलेलं आहे, पण कांदा भाजताना आपण तेल घालणार आहोत. तर मी आधी तेल घातलेलं नाही आहे, थोडासा कांदा आहे तो मी असा गरम करून घेणार आहे आणि नंतर मी तेल घालणार आहे. एक दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. कांदा आहे ना एकसारखा कापायचा, म्हणजे कांदा सर्व एक साथ असा भाजला जातो आणि पातळ कापायचा. पातळ कापल्याने गॅस पण कमी लागतो आणि कांदा आहे ना तो पण पटकन असा भाजला जातो. गॅस मोठा करूनच कांदा आहे तो मी भाजून घेत आहे. कांदा पण आपला चांगला गोल्डन ब्राऊन सारखा झालेला आहे, त्याला काढून घ्यायचा. त्याच तव्यावरती आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. अर्ध्या नारळाची करटी आहे ना करवंटी, ती मी भाजून घेतलेली आहे. आम्ही करवंटी बोलतो किंवा करटी पण बोलतो, तुम्ही काय बोलता ना ते कमेंट करून सांगा. खोबरं पण आपलं चांगलं खरपूस असं भाजून झालेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. त्याच तव्यावरती लसूण भाजून घ्यायची. आपला सर्व मसाला भाजून झालेला आहे. लसूण बघू शकता तुम्ही, अशी चांगली त्याच्यावर डॉट डॉट्स येईपर्यंत लसूण चांगली खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची. आणि लसूण आपली तीस ग्राम आहे, तर आलं आपण इथे पंधरा ग्राम घेणार आहोत. त्याला बारीक कापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर कोथिंबीर घालायची आहे. हा सर्व मसाला आहे ना तर तुम्ही मिक्स करून वाटलात तरी पण चालेल किंवा अलग अलग वाटून नंतर तुम्ही मिक्स केलात तरी पण चालेल. याला आपल्याला जास्त बारीकही नाही वाटायचं आणि जास्त जाडसर पण वाटायचं नाही. मिक्सरला याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. गॅस मोठा करून एक मी बारा ते तेरा मिनिटे हे चिकन आहे ते शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करायचा. आपला मसाला पण वाटून झालेला आहे. आपण चिकन शिजवून घेतले ना त्यातलं हे सुकं चिकन आहे ते मी बाजूला काढलेलं आहे. म्हणजे चिकनचं हे शिजवलेलं पाणी आहे. ह्या पाण्याचा आपण रस्सा करणार आहोत आणि यातलं थोडं पाणी आपण या सुक्यामध्ये पण वापरणार आहोत. आणि तुम्हाला जर ह्याचा रस्सा करायचा नसेल ना तर तुम्ही याचं सूप पण करू शकता किंवा तुम्ही मग ते सुक्या चिकनमध्ये पण वापरू शकता. चिकन बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाचं प्रमाण आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये एक तेजपत्ता घालायचा. तुम्हाला जर टेस्ट आवडत असेल तेजपत्त्याची तर तुम्ही दोन घालायचे, आमच्या घरी आवडत नाही म्हणून मी एकच घातलेला आहे. एक बारीक चिरलेला कांदा. कांदा आपला चांगला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याच्यामध्ये आपलं हे वाटलेलं वाटण आहे ना ते घालायचं आहे, पण सर्वच वाटण घालणार नाही होत आपण, थोडंसं वाटण आपण रस्स्यासाठी शिल्लक ठेवणार आहोत. एक वाटीभर असं वाटण आहे ते मी शिल्लक ठेवलेलं आहे. हे वाटण आपल्याला तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आहे ती लोपेक्षा थोडीशी मोठी करायची आहे.
तुम्हाला वाटलं की आपलं वाटण करपतंय म्हणून तर थोडी परत बारीक करायची. तुम्हाला जर चिकनमध्ये मसाला जर भरपूर पाहिजे असेल, ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर तुम्ही सर्व वाटण याच्यामध्ये घालायचं आहे. हा मसाला मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. मसाला मिक्स करताना एकदम तळापासून मिक्स करायचं, म्हणजे ना तळाला आपल्या करपत पण नाही आणि चिटकत पण नाही. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायची. मालवणी मसाला आहे, वजनी प्रमाण बोलला तर तो पंचवीस ग्रॅम आहे, चमच्याने बोलला तर तो तीन चमचे मसाला आहे. मी पंचवीस ग्रॅम पूर्ण मसाला घातलेला आहे. आपला मसाला खूप सुका सुका वाटतोय, कारण आपल्याला हे मसाले आहेत ना ते परत परतून घ्यायचे. आपलं हे चिकन शिजवलेलं पाणी आहे ना ते आपण पाणी घालायचं त्याच्यामध्ये. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि याला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलंय, मी तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हा शाही गरम मसाला घालायचा. हा मी घरीच बनवलेला मसाला आहे, याची लिंक तुम्हाला मी देणार आहे. मालवणी मसाल्यामध्ये जरी खडे मसाले असले ना तरी थोडासा गरम मसाला घालायचा. जर तुमच्याकडे हा गरम मसाला नसेल तर तुम्ही किचन किंग मसाला घालायचा एक चमचा. मी मालवणी मसाला कसा बनवायचा त्याचा पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची पण तुम्हाला मी लिंक देणार आहे. ह्या मसाल्यामध्ये ना खोबऱ्याचं प्रमाण जास्त असतं, मग तेल पण चांगलं सुटतं त्याला, चिकन आहे ना ते गोडच होतं, म्हणून थोडासा गरम मसाला आपण वापरायचा. गरम मसाला घातला याच्यानंतर एखादा मिनिटभर याला परतून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये आपले हे सुकं चिकन घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. अजून अर्ध शिजवायचं आहे, आपण अर्धच शिजवलेलं आहे, पण याच्यामध्ये आपण पाणी वापरणार आहोत. पण पाणी तुम्हाला जर त्याचा जर जास्त रस्सा करायचा असेल ना तर इथं तुम्ही गरम पाणी वापरायचं आहे, पण मी चिकन शिजवलेलं पाणी आहे ना तेच घालणार आहे. थोडासा गॅस मोठा करायचा आणि परतून घ्यायचं चांगलं. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त शिजवायचं नाही, जर तुम्ही जास्त शिजवलं ना ते चामट होतं, म्हणून वीस मिनिटंच शिजवायचं, वीस बावीस मिनिटं, जास्तीत जास्त पंचवीस मिनिटं. आणि तुमचं जर जास्त जून असेल किंवा भरपूर प्रमाणात असेल तर तुम्हाला अर्धा तास लागेल. झाकण ठेवून त्यामधून मिक्स करत शिजवून घ्यायचं. आपलं चिकन शिजून तयार आहे. हे मी चिकन वीस ते बावीस मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही चिकनचा मस्त असा सुवास सुटलेला आहे. अजून याच्यापेक्षा जर तुम्हाला सुकं करायचं असेल ना तर सुकं करायचं, पण तुमची घरगुती मेस असेल ना तर तुम्हाला असं एवढंसं थपथपीत असं ठेवावं लागेल, म्हणजे आपल्याला वाढायला पण बरं पडतं. किंवा आपल्याकडं पार्टी असेल किंवा पाहुणे आले असतील तर असं एवढा त्याच्यामध्ये मसाला ओलसर असा ठेवायचा.
गॅस बंद करायचा आणि त्याच्यावरती पोकळ झाकण ठेवायचं, म्हणजे त्याला चांगलं व्यवस्थित असं तेल सुटतं. हे चिकन बनवण्यासाठी इथे मी ऐंशी एम एल तेल वापरलेलं आहे फक्त या सुक्या चिकनसाठी, आणि रस्स्यासाठी मी अलगचं तेल वापरलेलं आहे. आता रस्सा करणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी एक चमचा तेल घातले आणि लसूण घालायचं. आपलं हे चिकनचं पाणी आहे ना त्याच्यामध्येच मी वाटलेलं वाटण आहे ना खोबऱ्याचं ते घातलेलं आहे आणि त्याला आपण फोडणी द्यायची. आणि जसं आपल्याला तिखट पाहिजे ना त्याप्रमाणे याच्यामध्ये मसाला घालायचा. मी एक छोटे तीन चमचे मसाला घातले, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचं. मला इथे रस्सा जास्त करायचा नव्हता म्हणून मी अर्ध्यापेक्षा जास्त पाणी आहे ना ते चिकनमध्येच वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जर जास्त करायचं असेल तर चिकनचं पाणी पुरलं नाही ना तर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि मसाला लावायचा. एक पाच ते सहा मिनटं आपण उकळी काढून घ्यायची. तर जर तुम्हाला हे मालवणी चिकन आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि हा आपला झटपट होणारा चिकनचा रस्सा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.